नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपल्या यश अँड मॉम चॅनलमध्ये पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मेदूवडा म्हणजेच अगदी झटपट होणारा रवा मेदूवड्याची इन्स्टंट अगदी कुरकुरीत अशी रेसिपी बघतोय. तर त्याच्यासोबतच अगदी वडे तेलामध्ये सुटू नये किंवा अगदी शेवटपर्यंत वडे कुरकुरीत राहावेत यासाठी भरपूर साऱ्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. त्याच्यासोबतच आपण इथे चटणीसुद्धा बघणार आहोत. आतून बघाल तर अगदी पोकळ छान असा बघू शकता जाळीदार आणि वरतून अगदी कुरकुरीत असा मेदूवडा, रवा मेदूवडा आपण इथे आज बघतोय. तर रेसिपीला कुठेही वेळ न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी बघा इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. इथे हा रवा तुम्ही जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तरीही चालेल, काहीच फरक पडत नाही. तर 1 वाटी रवा घेतलाय, कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि वरती एक 2-3 चमचे इतपत पाणी घातलेलं आहे. छान पाण्याला उकळी काढायची आहे. याच पाण्यामध्ये 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याच्याने आपला हा रवा जो आहे तो छान अगदी सळसळीत छान होईल. तर इथे बघा आता रवा छान पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला घालून घ्यायचा आहे. इतकी काळजी घ्यायची, जसं आपण उपमा बनवतो लो फ्लेमवरती आपल्याला हा रवा घालायचा आहे, पण झटपट हात चालवत सतत हलवत राहून गाठी गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. अगदी पटकन इथे आपल्याला हा रवा या पद्धतीने फुलवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता 1-2 मिनटं झाकण ठेवून छान रवा फुलल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हा रवा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि छान पसरवून द्यायचा, म्हणजे पटकन हा रवासुद्धा बघा थंड होतो. आता हा रवा थंड करायला ठेवूया. त्याच्यानंतर आपण इथे बघूया एक चटणी बनवायला घेतोय. त्यासाठी पाव कप इथे मी खोबरं घेतलंय, किसलेलं सुकं खोबरं आहे. त्याच्यामध्ये डाळवं 2 चमचे घातले, मिरच्या 3 घातलेल्या आहेत, आलं 1 ते 1.5 इंच आणि इथे लसूण पाकळ्या मी 3 ते 4 घातलेल्या आहेत. कोथिंबीर घातली, पाणी घालून थोडंसं छान अगदी बघू शकता वाटून घेतलेलं आहे. या पद्धतीनं थोडंसं रवाळ वाटून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं ताक घालायचं आहे. नसेल तुमच्याकडे तरी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. तर असेल तर चमचाभर दहीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. या पद्धतीनं बघा छान आपली इथे चटणी वाटून घेतलेली आहे. अगदी जवळूनसुद्धा दाखवते, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे कोथिंबीर घातल्यामुळे. आता जो रवा आपण थंड करायला साईडला ठेवला होता तो सुद्धा छान थंड झालेला आहे. त्याच्यामध्ये बघा कढीपत्त्याची काही पानं कट करून घातलेली आहेत, मिरची घातली बारीक कट करून, कोथिंबीर घातली आहे भरपूर सारी. याच्यामध्ये तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता आणि आपल्याला इथे दही असेल तर दहीसुद्धा घालायचं आहे, पण माझ्याकडे दही नव्हतं तर ताक होतं, तर मी इथे ताक घालून घेते. पण हे ताक दही ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल.
पण त्याच्याने कसं थोडासा आंबटपणा येतो आणि छान मेदूवडे आपले हे तयार होतात. त्यासाठी इथे थोडंसं ताक वापरलेलं आहे, अर्धी वाटी ताक घेतलेलं आहे. छान या पद्धतीनं मर्दून मर्दून आपल्याला हे ताक या रव्यामध्ये घालून छान अगदी मऊसूत गोळा बनवून घ्यायचा आहे. तर याच्यातील मी तुम्हाला किती शिल्लक राहिलं ते मी पुढे सांगणारच आहे. तर इथे बघू शकता छान मर्दून जितपत घेऊ तितपत आपले हे अगदी छान कुरकुरीत तसेच खुसखुशीत आतून मेदूवडे तयार होतात आणि तेलात सुद्धा कुठेही सुटत नाहीत. इथे 2 चमचे आपलं ताक शिल्लक राहिलेलं आहे ते मी साईडला ठेवून दिलं. या पद्धतीनं गोळा मळून घ्यायचा. इथे बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान अगदी मऊसूत गोळा तयार झालेला आहे. कढईमध्ये तेल घातलं, तेल छान गरम होतंय तोपर्यंत आपण इकडे मेदूवडे बनवून घेऊया. इथे बघू शकता एकसारख्या आकाराचे छान असे सगळे गोळे एकाच वेळी बनवून घ्यायचे, म्हणजे पटपट आपल्याला बनवता येतात. आता इथे आपण गोळेसुद्धा बनवून घेतलेले आहेत. आता याच गोळ्यांना बघा छान हातावरती थोडंसं दाबून प्रेस करायचं, जसं मेदूवडा आपण बनवतो नेहमी सेम त्याच पद्धतीनं, आणि आतून होल करायचं. अगदी इथे बघू शकता कुठेही चिरा पडत नाहीत, काही नाही, कारण आपण छान पद्धतीने मर्दून मर्दून छान हे आपलं रवा मळून घेतलेला आहे. त्याच्यामुळे अगदी छान तेलामध्ये सुद्धा सुटत नाहीत, कुठे क्रॅकसुद्धा येत नाहीत. या पद्धतीनं सगळे मेदूवडे आपण बनवून घेऊया. त्याच्यानंतर एकाच वेळी आपण तळायला घेऊया. इथे बघू शकता आता आपले सगळे तयार झालेले आहेत वडे. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे, चेक करूयात. त्यासाठी छोटासा गोळा टाकलेला आहे बघा इथे मी, तो अगदी थोड्या वेळाने वरती येतो, पटकन नाही, म्हणजे अगदी परफेक्ट तेल गरम आहे, जास्तीसुद्धा कडक नसावं. जेव्हा वडे टाकतो त्यावेळी आपल्याला हाय फ्लेमवरती हे वडे सोडून घ्यायचे आहेत. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता. आणि थोड्या वेळानं म्हणजेच एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला थोडंसं वरचे बुडबुडे कमी झालेत हे जाणवायला लागलं की नंतर आपल्याला हे वडे हलवायचे आहेत आणि पलटी करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि शेवटपर्यंत हे वडे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. थोडासा टाईम लागतो पण अगदी छान मीडियम गॅसवरती आपण शेवटपर्यंत कलर चेंज होईपर्यंत कुरकुरीत तळून घेतले की तितके ते कुरकुरीत राहतात आणि कितीही वेळ शिल्लक राहिले वरती तरीसुद्धा त्याचा कुरकुरीतपणा जो आहे तो अजिबात कमी होत नाही, अगदी छान असेच्या असे राहतात. खाण्यासाठी सुद्धा तितकेच टेस्टी लागतात. इथे बघू शकता छान कलरसुद्धा यायला लागलाय. एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला लागतात छान मीडियम गॅसवरती तळून घेण्यासाठी. कलर बघू शकता अशा वेळी आपल्याला, आणि मेन म्हणजे बुडबुडे कमी झाल्याच्या नंतर अगदी छान हलके झालेत हे समजलं, म्हणजे तळाला बसायला लागले थोडेसे की नंतर आपल्याला काढून घ्यायचे. इथे आता एक बॅच काढून घेतली, दुसरीसुद्धा याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे.
वडे सगळे तळून घ्यायचे आहेत, त्यासाठी वडे सगळे राहिलेले सगळे सोडून घेतले तेलामध्ये, बघू शकता. एक 1.5 ते 2 मिनिटांनंतर आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत आणि गॅस जो आहे तो आपल्याला मीडियम फ्लेमवरती करून घ्यायचा आहे. आता हे सुद्धा वडे बघा खूप छान यांना कलर आलेला आहे आणि तयार झालेले आहेत. बुडबुडे सुद्धा सगळे कमी झालेले आहेत, अगदी छान खाली तळाला बसायला लागलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. घाई गडबडीच्या वेळी असो किंवा अगदी कोणी पाहुणे मंडळी आली तरीही किंवा छोटासा प्रोग्राम असेल पार्टीसाठी वगैरे काही नाश्ता बनवायचा आहे, हलका फुलका आणि पटकन होणारा नाश्ता आहे आणि दिसायला सुद्धा छान दिसतो मेदूवडे. या पद्धतीने असे मस्त रव्याचे मेदूवडे तयार होतात. आता इथे चटणी बघू शकता, चटणी आपण तयार करून ठेवली होती, त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलं, तेलसुद्धा कडकडीत गरम करून घेतले. आता फोडणी करूया. मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा, त्याच्यानंतर हिंग पाव चमचा घातला, एक लाल मिरची बघा अर्धी कट करून अर्धी अर्धे 2 भाग करून टाकलेली आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा फ्रेश असा. छान ही फोडणी आपण या चटणीवरती ओतून घेऊया. इथे चटणीसुद्धा आपली तयार आहे. अगदी चटणीसोबत या खूप छान हे वडे लागतात. आता त्याच भांड्यामध्ये बघा तडका पॅनमध्ये थोडंसं चटणी घालून ते सगळं तेलसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. मस्त घालून घेतले. चटणी बघू शकता खूप सुंदर चटणीला कलर आलेला आहे आणि चटणी बघता क्षणी असं कधी एकदा पटकन हे मेदूवडे खावेसे असं वाटतात आहे. हे मेदूवडे बघून नक्कीच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली, आवडली असेल थोडी जरी, कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. इथे बघू शकता अगदी जवळून सुद्धा दाखवते. एक वाटी रवा आपण घेतलेला होता, तर या एक वाटी रव्यामध्ये इथे बघू शकता जवळजवळ 15 ते 16 मेदूवडे इथे बनवून तयार झालेले आहेत. आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता, अगदी छान कुरकुरीत आणि तेलसुद्धा बघा पिलेले नाही, कुठेही तेलसुद्धा हाताला जास्त लागत नाही, काही नाही. अगदी छान आवाज ऐकू शकता तुम्ही. आता मी तोडून दाखवते तेव्हासुद्धा बघू शकता आवाज किती छान आला. अगदी कुरकुरीत, आतून सुद्धा तितकेच बघू शकता जाळीदार मस्त पीठ सुद्धा कुठे शिल्लक राहिलेले नाही. छान अगदी मीडियम फ्लेमवरती तळून घेतले, त्याच्यामुळे बघू शकता खूप मस्त झालेले आहेत. या चटणीसोबत खूपच भारी लागतात. नक्की तुम्ही इन्स्टंट होणारा नाश्ता आहे, घाई गडबडीच्या वेळी असो किंवा कोणीही आलं गेलं तरीसुद्धा पाहुणे मंडळींसाठी नक्की बनवू शकता.
तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली का? तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल घंटीसुद्धा वाजवायला विसरू नका, म्हणजे माझे छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. नेहमी माझा हाच प्रयत्न असतो की साधे सोपे सगळ्यांना छान अशा आवडतील आणि समजतील अशा रेसिपी घेऊन येण्याचा. तर चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.